Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जनतेच्या माध्यमातून, जनतेच्या तोंडातून कोण निवडून आला असेल किंवा जनतेच्या तोंडामध्ये कुणाचं नाव असेल तर ते म्हणजे वैभवदादा. मी खरं सांगतो, मी तुमच्या विरोधात थांबलो तर जनतेच्या जनते जनतेच्या मनामधलं मी सांगतोय, हे जनतेच्या तोंडामधून जो शब्द आला तो शब्द मी सांगतोय. मी काय इथं थापा मारायला आलो नाही, परंतु खरं तर या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून येणारे उमेदवार हे वैभव पाटीलच आहेत.
दिवाळी सणासाठी नवीन फॅशनच्या नवीन व्हरायटी तसेच नामांकित ब्रँडचे व्हाईट पॅटर्न शर्ट आणि प्रिंटेड शर्ट्स प्रथमच विट्यात the pirates of outfit Vita येथे. कपडे खरेदी करा आणि मिळवा दोन शर्ट आणि दोन जीन्स खरेदीवर मल्टीमीडिया मोबाईल फोन फ्री, एक शर्ट खरेदीवर एक इयरबड फ्री, दोन शर्ट खरेदीवर एक मेटल ट्रिमर फ्री. आमचा पत्ता कराड विटा रोड, जुनी पाण्याची टाकीजवळ, पॉवर हाऊस रोड, रोकडे गल्ली, विटा. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
दोन हजार चोवीस ला झालेल्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर तुमच्या सर्वांच्या लक्षात असं आलं असेल की सर्व महाराष्ट्रामध्येच ईव्हीएम संदर्भात लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. खानापूरच नाही तर मी संपूर्ण जर तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघामध्ये आकड्यामध्ये असलेले तफावत, एखाद्या बूथला जेवढं मतदान झालं त्याच्यापेक्षा जास्त उमेदवारांना मतं मिळाले. काही ठिकाणी उमेदवारांचे हक्काचे मतदान असताना सुद्धा काही उमेदवारांना त्या बूथवर शून्य शून्य मतदान मिळाले. अशी विदारक आणि धक्कादायक परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आलेली आहे. ईव्हीएम बद्दल सर्वांच्या मनामध्ये आता इतकी प्रचंड शंका आहे की त्या शंकेच्या हिशोबानं माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला वाटतं की भविष्यात ईव्हीएम जर असेल तर उमेदवारी करायची का नाही, निवडणूक लढवायची का नाही, अशी परिस्थिती आमच्या सगळ्यांच्या वरती येऊन ठेपलेली आहे. हे जर माझं एकट्याचं मत असतं तर ठीक आहे, पराभवानंतर एखादा उमेदवार बोलला असं कोणतर म्हणेल, पण माझ्याबरोबर अपक्ष लढलेले आदरणीय या मतदारसंघाचे माजी आमदार राजेंद्र अण्णा इथं उपस्थित आहेत, भक्तराज काका ठिगळे इथं उपस्थित आहेत, संग्राम माने इथं उपस्थित आहेत. परवा दिवशी संभाजी पाटील यांनी पण आपल्या सगळ्यांना निवेदन दिलं. त्यांनी या सगळ्यांचंच आमच्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की ज्या भागामध्ये आम्हाला पोटेन्शियल आहे किंवा ज्या भागामध्ये आम्हाला चांगलं मतदान होतंय त्या भागामध्ये सुद्धा अत्यंत कमी प्रमाणात काही ठिकाणी शून्य मतदान होण्यासारखी परिस्थिती आलेली आहे. एक ट्रेंड जर बघितला तर पहिल्या बूथ पासून ते तीनशे अठ्ठावन्न जेवढे बूथ आहेत एक सलग ट्रेंड त्या उमेदवाराच्या बाबतीत दिसतो. म्हणजे जर माझ्यासारख्या उमेदवाराला एका बूथवर तीनशे मतं मिळत असतील तर शेवटपर्यंत मला तीनशे मतं मिळत चालत, आणि माझ्या विरोधी उमेदवार आहे त्याला जर सातशे मतं मिळत असतील तर शेवटपर्यंत त्याला सातशे मतं मिळत जातील. तर असा कुठला ट्रेंड असू शकतो, अशी काय सुप्त लाट असू शकते किंवा काय, याचा प्रश्न आम्हाला पडतो. या मतदारसंघात आम्ही सगळीच मंडळी गेली दहा वीस वर्ष अण्णांसारखे जवळजवळ तीस पस्तीस वर्ष राजकारणामध्ये सक्रिय असणारी मंडळी, सर्वांच्या सुखदुःखात जाणं, अडीअडचणी सोडवणं, लोकांच्या लोकभावनेप्रमाणे काम करणारी सगळी मंडळी आहेत. असं असताना सुद्धा आज आमच्यासारख्या उमेदवारांच्या वरती इतका मोठं आमचा आमच्यावर संशय येतोय की आमचंच मत आम्हाला पडले की नाही अशी म्हणण्यासारखी परिस्थिती या निमित्ताने. विरोधक म्हणतात लाडकी बहिणीचा परिणाम आहे, आपल्या मतदारसंघात बेचाळीस हजार फक्त लाडकी बहिणीचे फॉर्म काय तर मंजूर आहे ह्या आपल्या खानापूर विधानसभा मतदारसंघात. सरासरी एकाहत्तर बहात्तर टक्के मतदान झालं तर अठ्ठावीस हजार, त्याच्यामध्ये माझ्यासारख्याला तीस टक्के मतदान मिळालं, त्या लाडक्या बहिणीतल्या तीस टक्क्याने मला मतदान केलं असलं तर मग विरोधकाला अठ्ठ्याहत्तर हजार मतं लीड वाढायची काहीच परिस्थिती नाही ना. मग जर लाडक्या बहिणींच्या मतावरती तुम्ही ईव्हीएमचा घोटाळा जर झाकणार असाल तर याचा जाहीरपणे आम्ही निषेध करतो. आम्ही आमच्या पद्धतीनं लोकशाही मार्गाने ह्याच्या विरोधात आवाज उठवायचा प्रयत्न करतोय. आम्हाला माहिती आहे त्याच्या मर्यादा आहेत, शंभर टक्के मर्यादा आहेत, कारण हा मोठा स्कॅम आहे. हा काही एका खानापूर विधानसभा मतदारसंघात घडलेला नाहीये, तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हा घडलेला आहे. हे स्कॅम आहे, याच्या विरोधात जिकडे तिकडे जन आंदोलन उभं आहे. पण एक तुम्हाला सांगतो, हे जे तुमचं वागणं आहे हे सत्ताधारी लोकांचं, याचा परिणाम फार विदारक आणि वाईट होणार आहे. भविष्य काळामध्ये या देशात लोकशाही शिल्लक राहते की नाही अशी परिस्थिती होईल. चांगले चांगले लोक या राजकारणावर अलिप्त राहतील, नवीन लोक मतदानाला येणार नाहीत आहे. या लोकांनी आता म्हणजे माझ्या मते राजकारण बंद करून टाकावं का परिस्थिती निर्माण होईल. आणि ज्याप्रमाणे श्रीलंका बांगलादेश अराजकता माजली तशी परिस्थिती दोन पाच वर्षात या महाराष्ट्रात आल्याशिवाय राहणार नाही, किंबहुना देशात आल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. त्याचा सगळ्यांनी जाणीवपूर्वक विचार सगळ्यांनी केला पाहिजे. सत्ता येते सत्ता जाते, जय पराजय हा राजकारणाचा अविभाज्य घटक. योग्य चांगल्या पद्धतीने जर निवडणूक झाली असती त्याच्यात पराभव झाला असता तर आज इथे यायची आम्हाला वेळ सुद्धा आली नसती. पण जे बघितलं त्याच्यातून शंभर टक्के हे सगळं फिक्स झालेलं आहे. काही ठराविक लोकांना निवडून आणण्यासाठी झालेली प्रक्रिया आहे. अगदी म्हणजे न बोलण्यासारखी परिस्थिती या सगळ्यातून आहे. तरी पण न थकता न थांबता अविरत सेवा करण्याचं व्रत जे आम्ही अंगीकारलं ते शंभर टक्के आम्ही पुढे नेऊच नेऊ. पण ईव्हीएम वरती काहीतरी विचार झाला पाहिजे, किंबहुना ईव्हीएम हटवून हे मतदान जे बॅलेट पेपरवरती होतं त्या पद्धतीचं मतदान झालं पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहे. आणि ती मागणी नोंदवण्याच्या निमित्तानं आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलंय. तहसीलदारांच्या मर्यादा आहेत, त्यांच्या फक्त पोस्टमनचं काम आहे, पण जन आंदोलन किंबहुना उभा करण्याच्या निमित्तानं नक्की आम्ही कार्यरत राहू असा शब्द या निमित्तानं मी देतोय. माझ्याकडून शंभर टक्के लोकसेवा घडेल, समाजसेवा घडेल. मी अविरत काम करणारा कार्यकर्ता आहे, मला पराजयाची भीती नाही. पण असंच होत राहिलं तर एक दिवस मात्र नक्की माझ्यासारख्याला सुद्धा विचार करावा लागेल अशी परिस्थिती या निमित्तानं होते. या सगळ्याचा मी जाहीर निषेध करतो आणि ईव्हीएम हटवून बॅलेटवरती मतदान झालं पाहिजे अशी आग्रही मागणी नोंदवतो.
या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन हा लढा उभा केलाय, पुढील दिशा काय असेल?
आता आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन आमची मागणी आहे की हे झालं अत्यंत चुकीचं झालं, आम्ही नंतर एकत्रित बसू. आमची मागणी नोंदवलेली आहे. कायदेशीर प्रक्रिया काय याच्यामध्ये करता येते का, कायद्याच्या माध्यमातून काय करता येते का, याच्यातून चाचपणी करू. पण झालं हे इतकं ड्रास्टिक आहे की त्याच्यामधून अजून आम्ही सावरलं नाही अशी परिस्थिती आमच्या सगळ्या सगळ्या नेते मंडळींची.
दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा निकाल हा धक्कादायक लागलेला आहे. आज आम्ही सगळेच अपक्ष आणि वैभवदादा या आपण सगळ्यांनी मिळून आपण ईव्हीएम हटाव. खरं म्हणलं तर आमच्या अपक्षांचा आवाजच दाबून टाकलेला आहे आणि अपक्षांची शंभर टक्के म्हणजे चाळीस टक्क्याच्या पुढची मतं सगळे विजयी उमेदवाराकडेच गेलेली आहेत. म्हणजे आमच्या हक्काच्या गावामध्ये सुद्धा आम्हाला मतदान पडलेलं नाही, हक्काच्या माणसांचे सुद्धा मतदान पडलं नाही असं चित्र दिसतंय. खरं म्हणलं तर हे ईव्हीएम मशीन चुकीच्या पद्धतीनं ऑपरेट करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक झालेला आहे.
चांगल्या पार्टीचे दहा वीस मतं टक्के मतं घेतली आणि अपक्षांची शंभर पक्ष एकत्रित येणार नाही असं त्यांना वाटलं, पण आम्ही सगळे एकत्रित येऊ, पुढे असाच लढा आम्ही चांगल्या पद्धतीने देण्याचा आम्ही प्रयत्न करू. हे जास्त दिवस टिकत नसते. किती जरी काही केलं तरी लोकांना ह्या प्रश्नांची उत्तरं मिळेपर्यंत लोक सुद्धा जागृत झालेले आहेत आणि त्या दृष्टीनं भविष्यामध्ये हे बॅलेट पेपरवरती यावं, जे त्यांना जे काउंटिंगला जे अधिकारी असतात त्यांचं मानधन वाढवावं आणि त्यांना जास्ती वेळ काम करायला संधी द्यावी. तिथं दोन दिवसांना निकाल लागू देत, तीन दिवसांना निकाल लागू देत, पण हा निकाल पारदर्शक होणं आणि लोकशाही वाचली पाहिजे आहे. लोकशाहीत विरोधी पक्ष नसेल तर लोकशाहीला अर्थ नाही आणि अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं जर लोकशाही चालणार असेल तर ही हुकुमशाहीच आहे असं स्पष्टपणानं म्हणावं लागेल. आणि त्या दृष्टीनं हा आमचा हा आजचा लढा आहे आणि आम्ही शेवटपर्यंत असं लढू. आम्ही मध्ये आधी थांबणारी माणसं नाही. आम्ही जनसेवेचं वृत्त कंकण हातामध्ये बांधलेलं आहे, ते शेवटपर्यंत आम्ही निभावू एवढंच ह्या निमित्तानं सांगेन आणि एकत्रित येण्याच्या दृष्टीने सुद्धा आम्ही प्रयत्न करू.
आता या झालेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही पहिल्यांदाच मी निवडणुकीला सामोरं गेलो. या निवडणुकीत आम्हाला बऱ्याच गोष्टी अनुभवायला मिळाल्या. आम्ही मागच्या वेळी बघितलं तर सदाभाऊंना सगळी एका ठिकाणी सगळी एकत्र विरोधात असताना सुद्धा ब्याण्णव त्र्याण्णव हजार मतं पडली. आज त्याच वैभवदादांना आज बऱ्याच ताकदीने, बऱ्याच अदृश्य शक्तीने मदत करून सुद्धा आज पंच्याहत्तर हजार मग गाडी थांबत्या. आज अण्णासारख्या माणसांचं एवढं मोठं गुडविल असताना आटपाडी तालुक्यात आज कमीत कमी लोक, तुम्ही सगळे पत्रकार मंडळी म्हणत होता की पन्नास ते साठ हजार अण्णा मतं घेतील, आज तेच अण्णा तेरा हजाराच्या आसपास आले. आज मी मला प्रशासकीय असा रिपोर्ट होता की निवडणूक मतदानाच्या अगोदर की कमीत कमी तुम्हाला एक बारा ते पंधरा हजार मतं पडतील, तेही मते पडली नाहीत. आणि जो मग दादा म्हटल्याप्रमाणे सत्तर तीसचा जो रेषा आहे प्रत्येक बूथवर त्यांना सातशे मतं तर विरोधकांना तीनशे मतं, हा ट्रेंड का चालला? माझं विरोधकांना सांगणं आहे, बाबांनो तुमच्यात जर दम असेल, तुमच्यात जर कोमकोमी असेल, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. तुम्ही जर जिंकला अठ्याहत्तर हजार मतानं राजकारणात संन्यास, मी राजकारणात येणार नाही. प्रसाद दादा तुमच्या साक्षीने सांगतोय मी, मी राजकारणात परत येणार नाही. तुम्ही अठ्याहत्तर हजार मतानं निवडून आला, कारण लोकांच्या मनात इतके प्रश्न आहेत. आज दादा वैभवदादा असतील, अण्णा असतील किंवा आम्हाला काही मानणारा गट असेल, आज ती माणसं अस्वस्थ आहेत. काय काय जणांना दवाखान्यात ऍडमिट करावं लागलं, एवढं प्रामाणिक काम या लोकांनी केलंय. त्या लोकांच्या मनात आज हजारो प्रश्न आहेत की बाबांनो आमचं मत गेलं कुठं? आज अण्णासारख्या अण्णांच्या शासकीय त्यांच्या घरात जवळजवळ एक दहा हजार कर्मचारी त्यांच्याकडे आज बँका संस्था सगळे म्हणून, मग ते मतदान गेलं कुठं? मी त्या घरातल्या लोकांनी मतदान केलंच नाही का? असे हजारो प्रश्न या निवडणुकीच्या निमित्तानं उभा राहिले. म्हणून तुम्हाला सांगायची माझी विनंती आहे की येणाऱ्या पुढच्या काळात आम्ही ही लढाई आमची चालू ठेवणारच आहोत आणि जोपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणुका होत नाहीत तोपर्यंत आमची ही लढाई चालू राहणार. आणि विरोधकांना सांगणार, तुम्ही ही पाच पुढची पाच वर्ष सुखात तुमची जाणार नाहीत. लोकांची हाय घेऊन तुम्ही आता निवडून आलेला आहात, या हायनुसार तुम्हाला पाच वर्ष काम करावं लागणार, लक्षात घ्या. आता जास्तीच बोलत नाही, आमच्या भक्त काका बोलतील.
दोन हजार चोवीसच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याचे निकाल जर बघितले तर खरंच लोकशाही आहे का असे लोकांना एवढा प्रचंड मोठा प्रश्न पडला आहे. हे ईव्हीएम मशीन आल्यामुळे ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून ज्याला निवडून आणायचं आहे ते ठरवून निवडून आणलं जातंय आणि ज्यांना संपवायचं आहे, आज आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता शेतकऱ्यांसाठी संघर्ष करणारा, रस्त्यावरती येऊन लोकांना न्याय मिळवून देणारा, असं ह्या प्रस्थापितांच्या जे आता डोक्यात आहे की एक वेळ संपवली की आपल्याला हिटलरशाही पद्धतीनं कारभार करता येईल. पण त्यांना आम्ही सांगू इच्छितो की हा देश महात्मा गांधींचा आहे, हा देश गौतम बुद्धांचा आहे आणि ह्या देशामध्ये फार काळ अतिरेक चालला नाही, कौरवांचा अतिरेक चालला नाही, रावणाचा अतिरेक चालला नाही. जर यांच्या डोक्यात असेल की आम्ही करेल त्या पद्धतीनं हा देश चालेल, हे राज्य चालेल, तर हे मराठ्यांचं, ह्या बहुजनांचं राज्य आहे आणि हे असली हुकुमशाही, असली हिटलरशाही ही कदापि आम्ही तर खपवून घेणारच नाही आणि जनता सुद्धा कधी खपवून घेणार नाही. त्यांच्या जर खरंच कुमकुमी असेल, त्यांना जर खरंच वाटत असेल की बाबा मी आलो हे बरोबर आहे, तर पुन्हा त्यांनी समोर बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्यात आणि सामोरे यावं, मग जनता त्यांची त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा अन्याय आहे, हा अत्याचार आहे, हा लोक तुमच्यावरती जुलूम आहे. आज मला सांगा, ज्या निवडणुका झाल्या झाल्या आज हे म्हणतात की लाडकी बहीण लाडकी बहीण, खरंच लाडकी बहिणीचं याला हे आहे का? आम्हाला काही बहिणी आहेत का नाही? आमच्या घरातली मतं जर आम्हाला मिळत नसतील, आमच्या बूथवरती जे आमच्या घरातली मतं आहेत तीच आम्हाला मिळाली नाहीत. म्हणजे माझ्या मंडळीचं मत, माझ्या आईचं मत, माझ्या भावांची मतं मला मिळत नसतील आणि ही जर मतं ती फिरवत असतील तर हा फार काळ न चालणारी गोष्ट आहे. त्यांना माहित आहे की जर लोकांनी उठाव केला तर त्या श्रीलंकेमध्ये असणारे दोन तीन कोटी लोक होती, त्यांनी काय केलं जयवर्धनाचं की त्यांच्या ह्याच्यामध्ये घुसून त्यांना नेस्तनाबूत करण्याचा उद्योग केला. बांगलादेशामध्ये जे परवा घडलं की लोकांनी ज्यावेळी उठाव केला त्यावेळी त्यांची काय तरा झाली, तर आम्ही या सरकारला सांगू इच्छितो, आणि ही दोन तीन दोन तीन कोटी लोकसंख्या होती, पण ह्या देशाची शंभर कोटी लोकसंख्या आहे, त्याला मिलिटरी सुद्धा थापवू थोपवू शकणार नाही, या जगातला कुठला पोलीस आणू शकणार नाही. म्हणून आमचा ह्या शासनकर्त्यांना सबरीचा सल्ला आहे, खरंच हा लोकशाहीच्या माध्यमातून चालणारा देश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान घालून दिले, त्या पद्धतीने चालणार चालणारा देश आहे. जर तुम्ही संविधानात जर मातीत घालणार असाल, संविधान जर पायाखाली तोडत असाल, तर ह्या राज्यकर्त्यांना ही जनता पायदळी तुडवून त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आता आम्ही स्वस्थ बसणार नाही. वैभवदादा आहेत, अण्णा आहेत, संग्राम भाऊ आहेत. आम्ही हा लढा जोपर्यंत बॅलेट पेपरवर येत नाही, मग भले एक वर्ष लागू दे, दोन वर्ष लागू दे, तीन वर्ष लागू दे, आम्ही हा लढा अखंड चालू ठेवणार आहे. आणि एक दिवस या राज्यकर्त्यांना अण्णा बॅलेट पेपरवरती नाक घासत आणल्याशिवाय आम्ही सगळे थांबणार नाही, असं यावेळी सांगू इच्छितो.
सर्वांना जय शिवराय, जय भीम. आता जी काय विधानसभेची निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये जो काही निकाल आला हा सर्वांना धक्का देणारा निकाल आहे. आमच्या आटपाडीची परिस्थिती पाहता, पूर्ण मतदारसंघाची परिस्थिती पाहता, खरं जर म्हणलं तर जनतेच्या माध्यमातून, जनतेच्या तोंडातून कोण निवडून आला असेल किंवा जनतेच्या तोंडामध्ये कुणाचं नाव असेल तर ते म्हणजे वैभवदादा. मी खरं सांगतो, मी तुमच्या विरोधात थांबलो तर जनतेच्या जनतेच्या मनामधलं मी सांगतोय, हे जनतेच्या तोंडामधून जो शब्द आला तो शब्द मी सांगतोय. मी काय इथं थापा मारायला आलो नाही, परंतु खरं तर या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून येणारे उमेदवार हे वैभव पाटीलच आहेत. परंतु एक बारकं पोर असतं, ते बोर पोरग काय करतं, आपला हट्ट पूर्ण करण्यासाठी पाय असा असं झगडतं आणि रडतं, मला आमदार व्हायचा आहे, मला आमदार व्हायचा आहे. असं रडून झालेला आमदार हा जनतेचा आमदार नाही, बरोबर आहे का? हा जनतेचा आमदार नाही. हा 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 आमदार ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा करून दुसऱ्याचे पाय चाटून हा आमदार झालेला आहे. त्यांचं वैयक्तिक अस्तित्व असं काही नाही. आज तागायत आपण बघतोय की या मतदारसंघामध्ये जेवढे पण आतापर्यंत आमदार झाले, बरोबर आहे, त्यांचं लीड आपण बघितलं तर रेटले सव्वीस हजार पर्यंत आहे, परंतु अठ्याहत्तर हजार लीड असं काय काम केले, बरोबर आहे का? म्हणजे असा काय मोठा पराक्रम केला ते आता म्हणजे लाडक्या बहिणी, आम्हाला बहिणी नाहीत का? सगळ्यांना लाडक्या बहिणी आहेत. तुम्हाला खरं सांगतो की लाडक्या बहिणीने हे जे एकनाथ शिंदे आहेत हे राक्षसी प्रवृत्तीचे आहेत, हे सगळ्यांना माहित आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणीने त्या राक्षसाला चांगले ओळखलेलं आहे. हा राक्षस निवडणुकीपुरता आपल्याला गोडगोड बोलतोय, परंतु निवडणूक झाल्यानंतर जे ह्या महिलांचे जे काही बलात्कार होतात, महिलांना अत्याचार होतोय, हे अत्याचार रोखण्यासाठी हा राक्षस पुढे येत नाही. त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणीने ह्या राक्षसाला मतदान टाकलेलं नाही. हे अजून मी तुम्हाला सांगतो, हा सगळा ईव्हीएम मध्ये झालेला सगळा घोटाळा आहे. आपण बघतोय की एखादी बिल्डिंग बांधायची असेल, आपण बघतोय की गौंडी काम करायचं असेल तर त्याला मिस्त्री लागतो, कलर काम करायचं असेल तर त्याला पेंटर लागतो. परंतु हे निवडणूक आयोग ज्या पद्धतीने मिशनीमध्ये त्यांना काय करणार आहे मला सांगा, बरोबर आहे का? त्यासाठी त्याला शास्त्रज्ञ पाहिजे, टेक्निकल नॉलेज पाहिजे. तरी सुद्धा हे निवडणूक आयोग म्हणते की मिशनीमध्ये घोटाळाच होत नाही, बरोबर आहे का? मिशनीमध्ये सिद्ध करून दाखवा. मग जे ज्यांनी ईव्हीएम मशीन तयार केली ते माना ना तुम्ही, ते स्वतः म्हणते की बाबा ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकते, घोटाळा होऊ शकतो, मग तुम्ही का मान्य करत नाही? आज न्यायालयापासून जे निवडणूक आयोग असेल हे सगळे अधिकारी हे भाजपने पाळलेली सगळी टगे आहेत, हे भाजपच्या इशाऱ्यावरती चालतात. त्यामुळे जे भाजप सांगेल तेच हे करणार, भाजपच्या पुढे यांना जाता येत नाही. त्यामुळे आता आपल्या सर्व पत्रकारांच्या समोर, जनतेच्या समोर एवढं सांगतो की लोकशाही संपलेली आहे, लोकशाही राहिलेली नाही. त्यामुळे खरंच जर इथून पुढे निवडणुका चांगल्या पद्धतीने जर आपल्या मतदारसंघामध्ये, महाराष्ट्रामध्ये घ्यायच्या असतील किंवा करावयाच्या असतील तर ईव्हीएम मशीन बॅन झाली पाहिजे. जोपर्यंत ईव्हीएम मशीन बॅन होत नाही तोपर्यंत आपल्या तालुक्यातल्या जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय मिळणार नाही. अपक्ष उमेदवारांना कोण बी असो, सगळ्या उमेदवार असू द्या, कुणालाही न्याय भेटणार नाही. त्यामुळे मी या सरकारला एवढं सांगतो, जर ईव्हीएम मशीन तुम्ही बॅन केलं नाही तर प्रत्येक बूथवरती इथून पुढे मिशन फुटलेली दिसेल, प्रत्येक बूथवरती मिशन फुटलेली दिसेल. त्यामुळे एवढं मी या ठिकाणी बोलतो. जय शिवराय.
नमस्कार.
हा, बोला बोला.
नमस्कार. ह्या ठिकाणी आता नुकत्याच विधानसभेचे इलेक्शन पार पडल्या आणि त्याच्यानंतर रिझल्ट पण लागले. सकाळी आपण बघितलं प्रसार माध्यम माध्यमावर बघताना जेव्हा पोस्टलचं मतदान सुरू होतं त्यावेळेस महायुतीचं महायुतीच्या सीटा पाठीमागं दाखवत होते आणि नंतर महाविकास आघाडी जसं पोस्टल संपलं आणि ईव्हीएमचं काउंटिंग सुरू झालं तसं ते आघाडीवर दाखवायला लागले. तिथून खरा तिथून खरा घोळ पूर्ण महाराष्ट्रभर जेव्हा रिझल्ट लागले तेव्हा हे रिझल्ट आमच्यासाठी अनाकलनीय आणि अविश्वसनीय होते. अगदी जिथं ती आम्हाला जिथं अपेक्षित होतं तिथं नाही. आणि आता आलेला निकाल पण बघा तुम्ही, म्हणजे अवरेज सगळीकडं विजयी उमेदवारांना सेम अवरेज मध्ये मतदान आहेत आणि पराजित उमेदवारांना तेच मतदान पडले. आत्ताच उदाहरण जवळचं घ्यायचं, कराड उत्तरमध्ये जे पराजित झालेले बाळासाहेब पाटील आहेत त्यांचा जे ते पराभूत झाले त्यांचं मतदान आणि पाटणमधून जे सत्यजित पाटणकर पराभूत झाले त्यांचं मतदान सारखं आहे, अगदी पराजित उमेदवाराचं सुद्धा. पण हा योगायोग जरी समजला तर आमच्या इथं खानापूर आटपाडीमधनं जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांचं तर असं ओपिनियन पुढं आलं की आमच्या घरच्या लोकांनी सुद्धा मतदान दिलं नाही का? हा किती मोठा लोकशाहीचा घात आहे. आपली भारताची लोकशाही ही पूर्ण जगात एकदा आयडियल पद्धतीने आपण लोकशाहीकडे बघतो, आदर्श मानतात आपल्या लोकशाहीला. आमच्या लोकशाहीचं संविधान दिन काल साजरा झाला, त्याची सुरुवातच आहे आम्ही सारे भारतीय लोक आम्ही आम्ही तयार केले आमचं संविधान आणि अशा प्रकारे लोकशाहीची हत्या होणं हे अतिशय म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे. पाश्चात्य देश बघा तुम्ही, अमेरिका आताच निवडणुका झाल्या राष्ट्रपती पदा राष्ट्राध्यक्ष पदाच्या, तिथं सुद्धा बॅलेट पेपरवर जर इलेक्शन होत असेल तर इथं काय असा चमत्कार. आणि ह्यांनी हा जो ईव्हीएमचा फ्रॉड आहे लाडक्या बहिणीच्या खाली तो झाकलेला आहे. कसल्या लाडक्या बहिणी? आमच्या खानापूर आटपाडीचं उदाहरण घ्यायचं झालं, चाळीस हजार मतदान लाडक्या बहिणींना आहे, त्यातल्या त्यातल्या काही लाडक्या बहिणी आमच्या नव्हत्या का? आणि दुसरा फॅक्टर महाराष्ट्रभर हे म्हणतात अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर कामात आला. इथं तर हे सत्ताधारी पण नव्हते, दहा वर्ष तर त्यांचीच सत्ता होती, हा फॅक्टर पण इथं लागू झाला नाही. आदल्या दिवशी पण तुम्ही प्रसार माध्यम माध्यम लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तुम्ही स्वतः सांगत होता, तुमच्या आम्ही सगळ्या News बघत होतो, आदल्या रात्री प्रेम म्हणत होता पाच ते सहा हजाराची काटा लढत आहे. मग असं वन वे इलेक्शन आहे असं कुठल्या तरी प्रसार माध्यमानं सांगितलं का? हे किती अनाकलनीय आहे. तुम्ही तर लोक ग्राउंड लेवलला असता, तुमचा जो अभ्यास आहे, आम्ही तर घरी असो आमचा अभ्यास चुकत असेल, पण प्रसार माध्यम सुद्धा आदल्या रात्री प्रेम म्हणत होते पाच सहा मत पाच सहा हजार मताची काटा लढत आहे. हे अतिशय दुर्दैवी आणि दुःखद आहे. भारताची लोकशाहीचा ह्या प्रकारे ईव्हीएमच्या माध्यमातून म्हणजे अक्षरशः हत्या झालेली आहे. आणि इथून पुढं आमचा इथं इथून पुढं आम्ही तरी ठरवलंय की जर बॅलेट पेपरवर वोटिंग होणार नसेल तर आम्ही या मतदान पद्धतीवर ईव्हीएम मतदानावर बहिष्कार टाकू. ह्या ईव्हीएमचा आम्ही जाहीर निषेध करतोय.
आपण बघितलं तर म्हटलं जातं की सहानुभूतीची लाट असेल, कामाची लाट असेल, पण खरं तर म्हणायला गेलं तरी ईव्हीएम ची लाट आहे. कारण ज्या ठिकाणी मतदान सहाशे आहे पण मतदान सातशे वीस पडतंय, म्हणजे ही मतं आली कुठून? काही वेळा म्हटलं जातं की लाडक्या बहिणीची लाट आहे, मग अशा पण ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना अद्यापपर्यंत एकही रुपया मिळाला नाही, मग अशा लाडक्या बहिणींची मतं गेली कुठं? आज आपण लाडक्या बहिणींची मतं जरा शांत बस.
ए ऐका ऐका.
ज्या लाडक्या बहिणींचं लाट इथं सांगितलं जाते की ज्या लाडक्या बहिणींनी मतदान केलं, मग अशा ज्या लाडक्या बहिणी ग्राउंड रिपोर्टवर रिपोर्टवर बोलत होत्या की आम्हाला पंधराशे रुपये नको आहेत तुम्हाला, आम्हाला महिलांची सुरक्षा हवी आहे. आज विचार केला तर बीजेपीनं विरोधी पक्ष सुद्धा ठेवला नाही. आज वन वे त्यांच्या एकशे तेहतीस जागा येतात कशा? आज त्यांच्याजवळ असणारे इतर पक्ष जरी फुटून त्यांच्याकडून गेले तरी सुद्धा दुसरे ते चारही पक्ष एकत्र येऊन सरकार स्थापन करू शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण केली आहे. आज विचार करा, कायदा सुव्यवस्था इतकी ढासळली असताना, महिलांचे इतके जिवंत प्रश्न असताना, महिलांची सुरक्षा धोक्यात असताना आज लोकशाही खऱ्या अर्थानं पायदळी तुडवली गेली आहे. आणि आज खऱ्या अर्थानं जर लोकशाही वाचवायची असेल तर जनाक्रोश होणं गरजेचं आहे, लोक रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर जसं दादांनी सांगितलं की आपल्याला कायदेशीर पाठपुरावा करणंही गरजेचं आहे, कारण आपण रस्त्यावर उतरून किती दंगा केला तर काय मग ते शेवटी काय करते, बोंबलून बोंबलून घरी जाते.
हे सगळं जर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला कायदेशीर पाठपुरावा करणंही गरजेचं आहे. आणि मी खऱ्या अर्थानं सांगेन, जे कोणी आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कोणी आता ईव्हीएम मध्ये घोटाळा करून निवडून आलेले आहेत, विद्यमान आमदार झालेले आहेत, त्यांच्यासाठी ही आमदारकी नसून एक कलंक आहे. कारण ज्या ज्या वेळेस इतिहास सांगितला जाईल, दोन हजार चोवीस ला अमुक अमुक आमदार निवडून आला होता, त्यावेळेस ईव्हीएमचा फार मोठा घोटाळा झाला होता आणि हा कलंक त्यांच्या माती लागलेला आहे. हा त्यांच्या आयुष्यात ते कधीही पुसू शकणार नाहीत. आज विचार करण्यासारखी गोष्ट आहे की एक संकोच वाटतो यांच्याकडे बघताना. तुम्ही लोकशाहीच्या मार्गाने जर निवडून आला असता तर आम्ही तुम्हाला शुभेच्छा दिल्या असत्या, आम्ही तुमचा जय जयकार केला असता. म्हणजे प्रत्येक माणसाचं काम आहे, प्रत्येक उमेदवाराचं काम आहे, प्रत्येक उमेदवार जो उभा राहिला त्याचं काहीतरी काम आहे. त्या माणसाला जर काही काही ठिकाणी शून्य मतदान होत असेल तर मग जनमत काय आहे? असा जनमताचा ओघ शक्यच नाही, संशयास्पद आहे. आणि हे संशयास्पद असलेलं सगळं सगळं ईव्हीएमच्या घोटाळ्यामुळे झालंय. आणि पुन्हा मी मागणी करते अशी की ह्या ज्या निवडणुका झाल्या त्या सत्तर टक्के लोकांना मान्य नाही आहेत. ह्या ईव्हीएम मुळे झालेल्या ज्या निवडणुका आहेत त्या रद्द करून पुन्हा बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात अशी मी मागणी करते. होते का, करता येते का बघा, कारण.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.